जय शिवराय मित्रांनो, तुमचं स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत होळी हा सण. अनेक ठिकाणी, अनेक गावी, अनेक शहरात, पूर्ण भारतामध्ये होळी हा सण साजरा केला जातो. पण त्यामागील होळीमागील तुम्हाला मह त्याचं महत्त्व माहिती आहे का? होळी साजरी करता पण त्याचं महत्त्व काय? साजरी कशाबद्दल करता होळी? तर हिंदू संस्कृतीमध्ये सणांची काही कमतरता नाही. आपले सण जितके आनंदही, जितके उत्साही, तितकेच अर्थपूर्ण देखील असतात. अशाच वाईट गोष्टींवर आहुती देण्याचा आणि रंगांचा सण म्हणजे होळी. चला जरा आज या सणाचा इतिहास पाहूया. होळीचा इतिहास आज आपण पाहणार आहोत.
होळी हा रंग, प्रेम आणि वसंत ऋतूचा सण म्हणून साजरा केला जाणारा लोकप्रिय आणि महत्त्वाचा हिंदू सण आहे. हा दिवस वाईटावर चांगल्याचे विजयाचे प्रतीक म्हणून ओळखला जातो. जसे प्रत्येक सणाची काही ना काही कहाणी असते, तसेच होळी साजरी करण्यामागील देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यप नावाचा एक राजा होता, जो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचे देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत असे, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्याचा भगवान विष्णूच्या भक्तीने लीन होत असे. ह्या सगळ्या गोष्टींना कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की अग्नीवर तिचा विजय प्राप्त होता, तिला आग काही करू शकत नव्हती आणि तिला जाळापासून एकदम म्हणजे कडक सुरक्षा होती, तिला जाळ काहीच करू शकत नव्हता. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादाला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिकाला जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि त्यानुसार होलिकाला आठवलं की तिला वरदान असेही सांगितले होते की ज्यावेळी तिचा वरदानाचा दुरुपयोग केला जाईल तेव्हा ती स्वतः जाळून राख होईल आणि भक्त प्रल्हादाला अग्नी काही करू शकली नाही. मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरी केला आणि तो दिवस म्हणून होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. दुसऱ्या दिवशी रंगांनी हा सण उत्साहात साजरे करू लागले. म्हणजे आत्ता आपण रंगपंचमी हा सण साजरी करतो आणि होळी यामागील तुम्हाला इतिहास समजला असेल. तर अशा प्रकारे ही होलिकाची कहाणी होती. तर आपण होळी का साजरी करतो, त्यामागील कारण काय, आपल्या सणामागील इतिहास, उद्देश आपल्याला माहीत असावा. हा सण साजरी करतो मग त्यामागील उद्देश आपल्या पोरांना, आपल्या सर्वांना समजला पाहिजे. होळीमागील उद्देश, त्याचा इतिहास तुम्हाला समजला असेल. तर अशा प्रकारे आपण Maparwadi गावची होळी बघितली.